अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा 17 जुलै 2024 वार बुधवार. या 2024 मधील अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस. अगदी मी प्रत्येक व्हिडिओत तुम्हाला सांगत आहे की या 17 जुलै रोजी आलेली आहे आषाढ महिन्यातील सर्वात मोठी एकादशी. बघा, संपूर्ण वर्षात ज्या 24 एकादशी येतात त्यापैकी आषाढी एकादशी ही सर्वात महत्त्वाची मानली जाते. खरं तर या एकादशीला देवशयनी एकादशी असं देखील म्हटलं जातं. आषाढी एकादशीचं जे व्रत आहे हे व्रत 12 एकादशी इतकं मोठं समजलं जातं. म्हणजे 12 एकादशी एका बाजूला आणि आषाढी एकादशी एका बाजूला. जेव्हा तुम्ही 12 एकादशींचं व्रत करता, 12 एकादशींच्या सेवा करता आणि जेव्हा तुम्ही फक्त आषाढी एकादशीचं एक व्रत आणि आषाढी एकादशीच्या सेवा करता तेव्हा तुम्हाला संपूर्ण 12 एकादशींचं पुण्य लाभतं, 12 एकादशींचं फळ लाभतं. म्हणून असंख्य पटीने जे लोक आहेत ते या एकादशीचं व्रत आवर्जून धरतात, उपाय करतात, सेवा करतात आणि भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करणाऱ्या विशेष गोष्टी करतात. कारण हा दिवस भगवान श्री विष्णूंसाठी समर्पित आहे. या दिवशी भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही ज्या ज्या सेवा करताना त्या सगळ्या सेवा ह्या अत्यंत प्रभावी असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी अशाच काही सेवा सांगणार आहे, काही विशेष उपाय सांगणार आहे. बघा, या दिवशी महिलांनी कुठल्या गोष्टी करायच्या आहेत, या दिवशी कुठल्या गोष्टी टाळायच्या आहेत. विशेष करून व्रत वैकल्य असलं की सगळ्याच महिलांची जी सवय असते ती म्हणजे केस धुणे. तर या आषाढी एकादशीच्या दिवशी केस धुणं योग्य आहे का? केस धुतले पाहिजेत का? केस धुण्याचा या व्रतावरती काय परिणाम होईल याबद्दलची संपूर्ण सविस्तर असणारी माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, स्किप न करता सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा. आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, <clears throat> आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी सगळ्यात पहिली जी गोष्ट करायची आहे ती म्हणजे वर्षभर मी सांगते किती वाजता उठा, पण आषाढी एकादशीच्या दिवशी 5, 5:30 कमीत कमी 6च्या आत काहीही करून उठा. या दिवशी अभ्यंग स्नानाला आणि ब्रह्मांड म्हणजे ज्याला म्हणतात की ब्रह्ममुहूर्त, ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याला विशेष महत्त्व आहे. सकाळी लवकर उठायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर आजूबाजूला कुठे धार्मिक स्थळ असेल तर स्नानासाठी तिथे जायचं आहे. समजा शक्य नसेल तर घरीच अंघोळीचं जे पाणी आहे त्यात गोमूत्र, गंगाजल घालायचं आहे, एक चिमूटभर हळद घालायची, एक चिमूटभर मीठ घालायचं आहे. हे पाणी मिक्स करून या पाण्याने स्नान करायचं आहे. अभ्यंग स्नानाचं जे पुण्य आहे ते तुम्हाला लाभेल.
यानंतर आपल्याला आपलं घर जे आहे ते स्वच्छ करायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, दाराच्या समोर एक सुंदरशी रांगोळी काढायची आहे. जी तुळशी असते आपल्या घरामध्ये, जी तुळशी माता आहे अंगणात, दारात किंवा गॅलरीमध्ये जिथे तुम्ही तुळशीचं रोप ठेवलेलं आहे तर या तुळशीची पूजा करायची आहे. खरं तर एकादशीच्या दिवशी तुळशीचं निर्जला व्रत असतं, त्यामुळे आपण तिला पाणी म्हणजे जल अर्पण करत नाही किंवा तिला स्पर्श करत नाही. मग आता सेवा कशी करायची, तर तुळशीचं जे वृंदावन आहे त्याच्यावरती स्वच्छ सुंदर एक छानपैकी स्वस्तिक, हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढा. तुळशीच्या बुडाजवळ एक चिमूटभर हळद अर्पण करा. तुळशीच्या समोर एक तुपाचा दिवा प्रज्वलित करा. तुळशी मातेच्या समोर बसून भगवान श्री विष्णूंचं स्मरण करून त्याच भगवान श्री विष्णूंचं स्मरण करून व्यंकटेश स्तोत्र आणि माता लक्ष्मीचे मंत्र म्हणा. त्यानंतर तुळशीला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. बस इतकं तुम्ही केलं तरी खूप आहे, कारण तुळस माता ही भगवान श्री विष्णूंची प्रिय सखी मानली जाते आणि या दिवशी तुळशी पूजनाला विशेष महत्त्व दिले जाते. ठीक आहे. यानंतर आपल्या देवघरात जर भगवान श्री विष्णूंची मूर्ती असेल किंवा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल, व्यंकटेश भगवानांची मूर्ती असेल, बाळकृष्णांची किंवा रामाची मूर्ती असेल, कारण हे सगळे अवतार भगवान श्री विष्णूंचे आहेत. यापैकी कुठलीही मूर्ती फोटो असेल तर तामणात ठेवायचं आहे, स्वच्छ सुंदर पाणी म्हणजे जल अर्पण करायचं आहे, दूध अर्पण करायचं आहे, पंचामृत अर्पण केलं तर उत्तम, त्याने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर ही मूर्ती स्वच्छ पुसायची आहे, देवघरात मूळ जागी ठेवायची आहे किंवा एक सेपरेट चौरंग घेतलं तरीही चालेल. ठीक आहे, त्या चौरंगावरती ही मूर्ती ठेवा. समोर गोडाचा काहीतरी नैवेद्य ठेवा, हळदी कुंकू अर्पण करा, धूप दीप पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करा. बघा, एकादशीचा जो दिवस असतो तो भगवान श्री विष्णूंना समर्पित असतो आणि या दिवशी पिवळ्या रंगाचं महत्त्व विशेष आहे, कारण पिवळा रंग हा भगवान श्री विष्णूंना प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करू शकता, पिवळ्या रंगाच्या वस्तू ज्या आहेत त्या भगवान श्री विष्णूंना अर्पण करू शकता. याने तुमच्या आयुष्यातील दरिद्र संपेल, घरातील गरिबी संपेल आणि तुमच्या जीवनात तुम्हाला जे हवं आहे ते मिळेल. ठीक आहे. <clears throat> आता सगळ्यात पहिली गोष्ट, सतत मनात येणारा प्रश्न, केस धुवावे का? कारण बऱ्याचशा बायका हटकून ज्या दिवशी एकादशी, चतुर्थी किंवा विशेष दिवस असतात, विशेष तिथी असतात, त्या दिवशी सकाळीच उठल्याबरोबर केस धुतात. खरं तर तुम्ही जर वार बघितले तर प्रत्येक वाराचं एक विशेष महत्त्व आहे. जसं गुरुवारच्या दिवशी आपण केस धुत नाहीत, कारण गुरुवारच्या दिवशी केस धुतले तर गुरुग्रह खराब होतो. सगळ्यांनाच माहिती असेल की गुरुवारच्या दिवशी केस धुतल्याने गुरुग्रह खराब होतो. त्यामुळे गुरुवार आणि शनिवार, शनिवारच्या दिवशी केस धुतल्याने साडेसाती पाठी लागते, अडथळे येतात, त्यामुळे शनिवारच्या दिवशीही केस धुवत नाहीत. तसंच बघा, बुधवारचा जो दिवस आहे हा बुधवारचा दिवस, रविवारचा दिवस आणि शुक्रवारचा दिवस हे शास्त्रामध्ये, आता प्रत्येकाची कंडिशन किंवा प्रत्येकाची मानसिकता वेगळी असते, मी सांगते शास्त्रानुसार, पण जे काही तुम्हाला त्यातून घ्यायचं असेल ते तुम्ही तुमच्या मनाने घ्या. पण शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे, रविवार, शुक्रवार आणि बुधवार हे जे तीन रविवार, शुक्रवार, बुधवार आणि मंगळवार हे जे 4 वार आहेत हे केस धुण्यासाठी उत्तम वार सांगितलेले आहेत. त्यामुळे या दिवशी तुम्ही आवर्जून केस धुवू शकता. पण जेव्हा आपण व्रत करतो, जेव्हा आपण उपवास करतो, जेव्हा आपण भगवान श्री विष्णूंची कुठली सेवा करतो किंवा आपण महादेवांची कुठली सेवा करतो, तर लक्षात घ्या त्या दिवशी केस धुणं हे अशुभ मानलं जातं. असं म्हटलं जातं की त्या दिवशी जर सकाळी डोक्यावरून पाणी घेतलं तर तुम्ही जे व्रत करणार आहात त्याचं तुम्हाला फळ पुण्य लाभत नाही. त्यामुळे बुधवारचा दिवस हा केस धुण्यासाठी उत्तम आहे, पण त्याच दिवशी योगायोगाने एकादशी आल्यामुळे एकादशीचा दिवस जो आहे तो केस धुण्यासाठी अशुभ आहे. त्यामुळे आपल्याला बुधवारच्या दिवशी केस धुवायचे नाहीत. तुम्हाला व्रत वैकल्य करायचं आहे, ठीक आहे, सगळ्यांनी करा, पण केस जे आहे ते मंगळवारी तुम्ही धुवा. मंगळवारच्या दिवशी तुम्ही केस धुवू शकतात. आदल्या दिवशी केस धुवायला काही होत नाही, आदल्या दिवशी केस धुवा आणि दुसऱ्या दिवशी छानपैकी व्रत करा, ठीक आहे. तर मी सगळ्यांना सांगेल, सगळ्या महिलांना सांगेल की चुकूनही बुधवारच्या दिवशी म्हणजे या एकादशीच्या दिवशी केस धुवू नका. आता त्याच्यानंतर विशेष करावायचे काही उपाय सांगते. खूप कर्ज झालंय, कर्ज मिटत नाहीये, कर्ज फिटत नाहीये, कर्जाचा डोंगर दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे, तर एकादशीच्या दिवशी सायंकाळी घराच्या आजूबाजूला कुठेही, गावात, शहरात किंवा परगावी जिथे पिंपळाचं झाड असेल तिथे जा. तिथे जाऊन पिंपळाच्या झाडाजवळ एक दिवा प्रज्वलित करा. पिंपळाच्या झाडाला अर्घ्य म्हणजे पाणी अर्पण करा, हळदी कुंकू अर्पण करा आणि त्या पिंपळाच्या झाडाला एक लाल रंगाचा धागा बांधून त्या धाग्यात तुमची जी इच्छा असेल, जे कर्ज असेल ते मुक्त होण्यासाठी पिंपळाला प्रार्थना करा. कारण पिंपळ वृक्षामध्ये भगवान श्री विष्णूंचा वास असतो आणि एकादशीच्या दिवशी त्यांचा प्रभाव या पिंपळ वृक्षात खूप जास्त असतो. या सेवेने तुमचं कितीही कर्ज असेल तर ते कमी व्हायला लागेल. भगवान श्री विष्णूंच्या आशीर्वादाने तुमची कर्जातून मुक्तता होईल. प्रत्येक एकादशीला हा उपाय तुम्ही करू शकता. आता दुसरा उपाय म्हणजे तुमच्या घरात दरिद्रता खूप जास्त आहे, गरिबी खूप जास्त आहे, पैसा येत नाहीये, तर अशा वेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एका वाटीत हळद घ्यायची आहे आणि या एकादशीच्या दिवशी जसं आपण शुक्रवारी मंगळवारी माता लक्ष्मीला कुंकुमार्चन करतो तसं तुम्हाला भगवान श्री विष्णूंच्या मूर्तीवरती तुम्हाला या चिमटीने तुम्हाला हळद मार्चन करायचे. हळद अर्पण करत असताना विष्णू सहस्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. ठीक आहे. ही हळद दुसऱ्या दिवशी एका डब्यात भरून ठेवायची आणि जेव्हा शुभ कामांसाठी बाहेर पडाल तेव्हा त्या हळदीचा एक टिपका आपल्या कपाळाला लावायचा किंवा घरातल्या सगळ्या सदस्यांना लावला तरीही चालेल. याने नेहमीच तुमच्या कामातील अडथळे दूर होतील आणि तुमच्या घरामधील नकारात्मकता संपून घरात सकारात्मकता येईल. यानंतरचा तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा उपाय बघा, या एकादशीच्या दिवशी आपल्याला म्हणजे आपल्या घरात खूप दरिद्रता आहे, गरिबी आहे, इच्छा पूर्ण होत नाहीये, कामातील अडथळे दूर होत नाही, चहूबाजूने संकट आहेत, तर तुम्हाला या एकादशीच्या दिवशी पिवळ्या रंगाच्या गोष्टी तुम्हाला मंदिरात जाऊन दान करायच्या आहेत. आता मंदिर नसेल पण घराच्या आजूबाजूला पाड्यात काहीतरी गोरगरीब लोक राहतात, तुम्ही तिथे जाऊन दान केला तरीही चालेल. पिवळी केळी दान करू शकतात, पिवळी फुलं दान करू शकतात, पिवळी फळं दान करू शकतात, पिवळे वस्त्र दान करू शकतात किंवा पिवळ्या रंगाच्या कुठल्या यूज करणाऱ्या वस्तू असतील त्या दान करू शकतात. खाण्याच्या कुठल्या वस्तू असतील पिवळ्या रंगाच्या तर त्याही तुम्ही दान करू शकतात. मंदिरात गेला तर सगळ्यात अगोदर त्या मंदिरात, कुठल्याही मंदिरात जा, गणपती बाप्पांचं, भगवान श्री विष्णूंचं, रामांचं, विठ्ठलाचं, कुठल्याही मंदिरात जा, तिथे जाऊन त्यांच्या समोर अगोदर ती एक छोटी वस्तू ठेवायची आणि त्याच्यानंतर आजूबाजूला मंदिरात येणारे लोक असतील किंवा आजूबाजूला गोरगरीब लोक बसलेले असतील तर त्या लोकांना ती पिवळ्या रंगाची वस्तू दान करायची. तुम्ही कितीही करू शकता, 1, 2, 4, 5, 100, 500, 1000, 2000, जेवढ्या तुम्हाला शक्य असेल तेवढ्या. पण या सेवेने भगवान श्री विष्णू तुमच्याकडे प्रसन्न होतील, तुमच्या आयुष्यातील दरिद्र संपवतील आणि तुमच्या जीवनामध्ये पैसा किंवा श्रीमंती जे आहे ते सगळे ओघ सुरू होतील. ठीक आहे. त्याचबरोबर शेवटचा उपाय सांगते तुम्हाला. या दिवशी म्हणजे या एकादशीच्या दिवशी सगळ्या महिलांना बघा ही सेवा करायची आहे. तर आपल्याला काय करायचंय, केळं आणायचंय. मागच्या व्हिडिओमध्ये स्पेशल याच्यावरतीच केलेला आहे म्हणजे तो व्हिडिओ, पण तरीही सांगते तुम्हाला केळं घ्यायचं आहे. भगवान श्री विष्णूंची विधियुक्त घरात पूजा केल्यानंतर हे केळं एक पाण्याचा भरीव चौरीस काढून तुम्हाला त्यांच्या मूर्तीसमोर हे केळं ठेवायचं आहे. त्या केळात जी इच्छा असेल ती व्यक्त करायची आहे. सकाळीच हे केळं देवघरात ठेवायचं आणि संध्याकाळी 6, 6:30, 7चा टायमिंग झाला की तिथून ते केळं काढायचं. काहीतरी गोड बनवू शकता, त्या गोडात ते केळं टाका आणि घरातल्या सगळ्या सदस्यांनी खा किंवा 4-5 केळी तुम्ही ठेवू शकतात आणि सगळ्या सदस्यांनी प्रसाद स्वरूप समजून ते केळं खा. या दिवशी केळाचं महत्त्व विशेष आहे आणि जर हे दिवसभर अभिमंत्रित केळं जे आहे ते तुम्ही घरातल्या सगळ्या सदस्यांनी खाल्लं, ग्रहण केलं तर तुमच्या आयुष्यात चमत्कारिक बदल घडतील, मनातील इच्छा पूर्ण होतील, संपूर्ण व्रताचं फळ लाभेल आणि तुम्हाला जे हवं ते मिळेल. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत, विशेष महत्त्वाच्या आहेत. तर सगळ्यांनी या गोष्टी पाळा. या गोष्टी ज्या सांगितलेल्या आहेत त्यानुसार या दिवशी सेवा करा. नक्कीच तुमचा दिवस चांगला जाईल, महिना चांगला जाईल, आयुष्य चांगलं जाईल. भगवान श्री विष्णूंची अखंड कृपा तुमच्यावरती राहील. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.